महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता उत्तर आहे सिंधुदुर्ग जायकवाडी धरणाचे दुसरे नाव काय आहे उत्तर आहे नाथसागर महाराष्ट्रातील साखर कारखान्याचा जिल्हा कोणता आहे उत्तर आहे अहमदनगर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे पार पडला उत्तर आहे रायगड राजा शिव छत्रपति या पुस्तका से लेखक को उत्तर है बाबा साहेब पुरंदर